Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ भरदिवसा तरुणाची निर्घृण हत्या;जांब मार्गावर घटनेने खळबळ;मारेकरी पोलिसांच्या ताब्यात;जुन्या वादातून घडली घटना. नवरात्र उत्सवामुळे शहरात आनंदाचे वातावरण असताना भरदिवसा एका तरुणाची निर्घृण हत्या झाल्याने शहरात खळबळ उडाली आहे. जांब मार्गावरील या घटनेमुळे परिसरातील नागरिक घाबरले असून पोलीस ठाण्यासमोर नागरिकांनी एकच गर्दी केली आहे. मारेकरी स्वप्नील दत्तात्रय सुलभेवार, राहणार मनियार लेआउट याला अवधूतवाडी डीबी पथकाने ताब्यात घेतले, तर खून झालेला तरुण गौरव विलास बावणे, राहणार S T colony Jamb road असून त्याच्या मृत्यूने बावणे कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृताचे वडील विलास बावणे यांनी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारी तक्रारीत घटनेचा उलगडा केला आहे. जांब मार्गावर बावणे यांची स्वतःची पानटपरी आहे. काही महिन्यांपूर्वी त्यांनी पैशाची मदत करून अग्रवाल नामक व्यक्तीला त्याच ठिकाणी दुसरी पानटपरी उभारायला मदत केली होती. मात्र आठ महिन्यांपूर्वी अग्रवाल याने ती टपरी स्वप्नील सुलभेवार याला चालविण्यास दिली. या पुढे स्वप्नीलने तीच टपरी एका चहा टपरीवाल्याला भाड्याने दिली. त्याचे भाडे स्वतःकडे घेतल्याने स्वप्नील आणि गौरव यांच्यात वाद सुरू झाला होता. दरम्यान रविवारी रात्री जांब मार्गावर झालेल्या किरकोळ वादामुळे तणाव वाढला. गौरव आणि काही मित्र जांब मार्गावर थांबले असताना आदित्य चव्हाण हा पानटपरीवर मागे धूम्रपान करण्यासाठी गेला, तेव्हा गौरवने त्याला विरोध केला आणि त्यामुळे त्यांच्यात शाब्दिक वाद झाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास विलास बावणे व त्यांचा मुलगा गौरव जांब मार्गावर उभे होते. त्यावेळी त्यांनी आदित्यला समज देण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी स्वप्नील तेथे पोहोचला आणि शिवीगाळ करत गौरववर चाकूने सपासप वार केले. त्यात गंभीर जखमी झालेला गौरव घटनास्थळी कोसळला. वडील विलास बावणे यांनी स्वतः धाव घेऊन मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तात्काळ रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून गौरवला मृत घोषित केले आहे. या घटनेमुळे बावणे कुटुंब उद्ध्वस्त झाले असून नवरात्र उत्सवात शोककळा पसरली आहे. या प्रकरणी अवधूतवाडी पोलीस ठाण्यात आरोपी स्वप्नील सुलभेवार यांच्या विरुद्ध गुन्हा खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. भरदिवसा गजबजलेल्या रस्त्यावर झालेल्या हत्येमुळे शहर हादरले असून पोलिसांनी तात्काळ कारवाई करून आरोपीला पकडल्याने नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.